DanammaDevi Yatra 2025 हजारो भक्तांचा उत्साह, भव्य मिरवणूक आणि महाआरती. इचलकरंजी येथे दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दानम्मा देवी यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची गर्दी उसळली होती. सकाळी महाअभिषेकाचा कार्यक्रम सौ व श्री भालचंद्र बिळगी, सौ व श्री मनोज चचडी, श्री प्रशांत अथने, श्री प्रशांत भिलवडे सर आदी मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. पारंपरिक विधी, मंत्रोच्चार आणि भक्तिभावामुळे वातावरण अधिक उत्साही झाले. यानंतर सकाळी 11 वाजता दानेश्वरी महिला मंडळाच्या वतीने सुमारे 2 ते 2,500 महिलांचा भव्य सुहासिनी पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विविध भागातून आलेल्या महिला भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने देवीचे पूजन केले. दुपारी 12:30 वाजता झालेल्या महाआरतीनंतर महाप्रसादाचे वितरण झाले. वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाला सुरुवात झाली. 2,500 ते 3,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी 5:30 वाजता महाआरती, पालखी पूजन व पालखी मिरवणुकीने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. ढोल ताशे, टाळ चिपळ्या, भजनी मंडळे आणि उत्साहात सामील झालेले भाविक यांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. पालखी मिरवणुकीनंतर डेपो कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक दीपक राशीनकर, निखिल धड CA, महिला मंडळाचे अध्यक्ष देवी बाईकडी मंडळ अध्यक्ष सुभाष घुनकी, तसेच उपाध्यक्ष प्रमोद हलभावी, सेक्रेटरी शिवकुमार मुरतले, खजिनदार राजू भाविकट्टी, इरान्ना चचडी, इरान्ना मट्टीकल्ली, शंकर बिल्लूर, महेश कब्बूर, राजू हारुगेरी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मंदिराचे स्वामी रमेश स्वामी, निरंजन हिरेमठ, श्वेता हिरेमठ, महिला मंडळ व युवक मंडळाचे पदाधिकारी, मंदिर कमिटी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. इचलकरंजी, खोतवाडी, तारदाळ, चंदूर, यड्राव, कोरोची, संगमनगर आदी भागातून आलेल्या भक्तांच्या सहभागामुळे दानम्मा देवी यात्रा अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्धपणे संपन्न झाली. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.
आज आपण आलो आहोत गौरीशंकर नगर लोटस पार्क येथे. आज दानम्मा देवी यात्रा आहे, तर आपण जाणून घेऊया या यात्रेचं काय महत्व आहे आमच्या सरांच्याकडून.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी गौरीशंकर नगर खोतवाडी लोटस पार्क या ठिकाणी दानम्मा देवी वीरभद्र मंदिराच्या ठिकाणी दानम्मा देवी यात्रा उत्साहात संपन्न होत आहे. आज गुरुवार दिनांक 20/11/2025 रोजी सालाबादप्रमाणे यात्रा संपन्न होत आहे. सकाळी महाअभिषेक झाला. महाअभिषेकसाठी प्रमुख पाहुणे लाभले. त्यानंतर 11 वाजता सुवासिनी पूजन, 12:30 वाजता महाप्रसाद आणि संध्याकाळी 6 वाजता दीपोत्सव असा विविध उत्साहानं कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही संपन्न करतो. या यात्रेकरता महाराष्ट्र, कर्नाटक, त्याचबरोबर गोवा, आसपासच्या परिसरातील तारदाळ, खोतवाडी, यड्राव, इचलकरंजी अशा विविध परिसरातून बरेच भक्तगण या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि दीपोत्सव व पालखी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न होतो. या मंदिराचं महत्त्व म्हणजे कर्नाटक महाराष्ट्रामध्ये वीरभद्र आणि दानम्मा ह्या दोन देवतांचं मंदिर एकच आहे आणि याचं महात्म्य खूप आहे. त्रिकाल आरती ह्या ठिकाणी होते. सकाळी कुमारिका असते, दुपारी स्त्री असते आणि संध्याकाळी म्हातारी व्यक्ती या स्वरूपामध्ये 3 वेळा 3 पूजा ह्या ठिकाणी होतात. आणि याचं महात्म्य म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपल्या मनोभावना व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्वांना मनोकामना पूर्ण करणारी ही मनोकामना देवी म्हणून दानम्मा देवी ही आज या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. या देवीचं तुम्ही सर्वांनी, सर्व भक्तांनी दर्शन घेऊन याचा आशीर्वाद घ्यावा, मी या सर्व भक्तांना विनंती करतो. ही खरं म्हणजे आम्हाला एका मुस्लिम धर्मातील राजू पाथरवट यांनी दिलेले आहे आणि हिंदू मुस्लिम याचं एक ऐक्य म्हणून आपल्याला इथं हे देवीचं हे महात्म्य आपल्याला पाहायला मिळतं.
परंपरेनुसार या दानम्माची यात्रा आपण इथे साजरी करतो. ही देवी एवढी जागृत देवस्थान आहे. ज्यांनी ज्यांनी आपली मनोकामना एक इच्छा व्यक्त केली त्यांची कामं पूर्ण झाली आहेत. ज्यांना मुलं झाली नाहीत त्यांनी पाळणा बनवून गेल्यानंतर मुलं झालेली आहेत. ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी कंकण बनवून गेल्यानंतर इथं लग्न झाले आहेत. त्या सर्वांचा आशीर्वाद या देवीनं त्यांच्या पाठीशी ठेवावे अशी नम्र विनंती आहे.
आपल्या भाविक आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज जी यात्रा आहे, आज दानम्मा यात्रा जे भरलेले आहे, तर इथलं जे व्यवस्थापन जे आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
दानम्मा देवीची कृपा एवढी आहे की इथं जे जे भक्त येतात दानम्मा देवी त्यांना प्रसन्न होते. वीरभद्र सुद्धा मंदिर आहे, ते सुद्धा एवढं जागृत आहे. जे जे मागतात ते त्यांचं फलित होतं. माझाच अनुभव सांगतो की इथं ज्या वेळेला म्हणजे माझं बांधकाम चालू होतं, ग्रिल्स नव्हते, मी बांधकाम ग्रिल्स करत होतो. इथं सुद्धा एक वेळ असे झालं की ग्रिल्समुळं चोर हे ते येत होते. परंतु मी काय म्हटलं, माझं जसं बांधकाम चालू आहे तसं इथलं सुद्धा होऊ दे, मी ग्रिल सगळं लावून घेतलो. त्यामुळे देवीची कृपा एवढी आहे की अजूनपर्यंत मला 5 पैशाची सुद्धा कमतरता पडली नाही आहे.
त्यावेळेला सरांनी सांगताना सांगितले की ही मंदिरासाठी जी जागा आहे ही एका मुस्लिम व्यक्तीने दिलेली आहे. सर, मग इथं मुस्लिम भाविक पण येतात का तुमच्या यात्रेत?
हा, येतात. आता सर्व प्रकारचे भाविक इथे या ठिकाणी सर्व धर्मातले भाविक या ठिकाणी येतात. हा सगळा उत्साह सगळ्यांनी मिळून म्हणजे या परिसरातील असेल, इचलकरंजी भागातील असेल, खोतवाडी, तारदाळ या सर्व भागातील परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी येऊन भक्त जन दर्शनाचा लाभ घेतात, प्रसादाचा लाभ घेतात. त्याचबरोबर हे मंदिर स्थापन होऊन 16 वर्षे झालेले आहेत. 16 वर्षामध्ये सुरुवातीला काही नव्हते. या परिसरामध्ये 60 ते 70 रुपये प्रमाणे जागा होती. आज 700 ते 900 रुपये प्रमाणे ही जागा आज इथं या परिसरामध्ये सगळा भाग व्यापून गेलेला आहे. तेचबरोबर हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी ते मंडळाचे सर्व पदाधिकारी उत्स्फूर्तपणे भाग घेतात. त्याचबरोबर महिला मंडळ, बचत गट, युवक मंडळ हे सर्व कमिटीचे सर्व पदाधिकारी अतिशय उत्साहानं हिरिरीनं भाग घेऊन हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी मदत करत असतात.
तुम्हाला काय वाटतं या यात्रेबद्दल?
यात्रा ही दानम्मा देवीची यात्रा आपण दर आता मंदिर स्थापन होऊन 16 वर्ष झाली. दर अमावस्येला इथं महाप्रसाद असतोय. तर जर 300 ते 400 लोक इथं महाप्रसादाचा दर अमावस्येला लाभ घेतात. तिन्ही त्रिकाल पूजा असते इथं. आणि मंदिरचं आता मंदिराच्या याच्यासाठी सर्व लोकांनी फार प्रयत्न केलेले आहेत. एक गुंठा जागा आपण 1-2 वर्ष झाली आपण सगळ्यांच्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून घेतलेली आहे. परत मंदिरचं हे बांधकाम, फरशा बसवणे, बाकीची सगळी कामं, पेविंग ब्लॉक्स वगैरे याच्यासाठी आम्हाला आमदार प्रकाश अण्णा आवाडे साहेब आणि राहुल आवाडे साहेबांचं पण मदत लाभलेली आहे. त्यांनी ह्या आमच्या सर्वांच्या पाठीशी आहेत. वेळोवेळी आम्हाला त्यांनी सहकार्य करतात आणि बाकीच्या सर्व कार्यक्रमासाठी पण आम्हाला इथल्या सर्व परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींचं उत्तम सहकार्य लाभतंय सगळ्यांचं.
शिवायनमा श्री दानेश्वरी माते की जय. इथं खोतवाडीमध्ये जे दानम्मा मंदिर आहे तिथं आमच्या महिला मंडळतर्फे आम्ही 2,000 ते 2,500 महिलांचं सुवासिनी पूजन करतो. त्यांची पूजा करून आम्ही ओटी भरतो. दरवर्षी हा आमचा उपक्रम असतो. दानेश्वरी महिला मंडळच्या सर्व संचालक मंडळ, बॉडी मेंबर, परत महिला मंडळच्या ज्या महिला आहेत, महिला सदस्य आहेत, त्या सगळ्या मिळून आम्ही हा उपक्रम दरवर्षी सादर करत असतो. आमचा महिला मंडळ जवळजवळ 15 ते 20 दिवस याच्यामध्ये आपलं घरचं सगळं काम सोडून सगळं करत असतात महिला. ब्लाऊज पीस गोळा करणे, देणे, ओटीचं सामान सगळं गोळा करून प्रत्येक सुवासिनीची जी सुवासिनी येईल तिचं पूजन करून तिची ओटी भरून त्यांना यथायोग्य आपण वाण देत असतो. असं दानम्मा मातेचं हे महात्म्य आहे. जेवढं आम्ही करू तेवढं आम्हाला भरभरून देवी ही देत असते आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला दरवर्षी देवीचा आशीर्वाद कायम मिळत असतो.